रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा अद्यापही तिढा सुटलेला नाहीये. मात्र लवकरच या दोन्ही जिल्ह्यांना पालकमंत्री मिळणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. कारण 15 ऑगस्टला रायगडमध्ये आदिती तटकरे आणि नाशिकमध्ये गिरीश महाजन ध्वजारोहण करणार आहेत आणि त्यामुळे या नेत्यांनाच पालकमंत्रीपद मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. तर दुसरीकडे शिंदेंची शिवसेना मात्र या निर्णयानंतर नाराज असल्याचं दिसतंय.
आमचं पूर्वनियोजितच ठरलेलं होतं, त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं आणि काल संध्याकाळी ही ऑर्डर निघाले. ठीक आहे, जे काय वरून आदेश आलेले आहेत त्याचं आम्ही पालन करतो आणि करतो.
तर माझ्या माहितीप्रमाणे दोन काळ्या जादूचे पुजारी ऑलरेडी रायगडमध्ये पोहोचले. ओम फट फट स्वाहा, ओम फट फट स्वाहा.
Mahayuti मध्ये पुन्हा एकदा पालकमंत्री पदावरून नाराजी नाट्य सुरू झालंय. 15 ऑगस्टच्या ध्वजारोहणावरून दावणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला. 15 ऑगस्टला रायगडात आदिती तटकरे तर नाशकात गिरीश महाजन ध्वजारोहण करणार आहे. त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद हे ध्वजारोहण करणाऱ्या नेत्यांनाच मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर शिंदे आणि bharat gogawale नाराज आहेत. म्हणूनच की काय शिंदे आणि गोगावलेंनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी मारल्याच्या चर्चांनाही तोंड फुटलंय.
आदिती तटकरे यांनी झेंडावंदन करणार म्हणून तुम्ही रुसून दिल्लीत आला अशी चर्चा आहे.
असं काही नाही, दिल्लीत येणं म्हणजे तसं असणं असं काही भाग नाही आहे. आमचं पूर्वनियोजितच ठरलेलं होतं, त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं आणि काल संध्याकाळी ही ऑर्डर निघाले. आमचं अगोदरच ठरलेलं, त्यामुळे कोणाला मिळेल किंवा कोणाला नाही असा काय तो पार्ट नव्हता. परंतु ठीक आहे, जे काय वरून आदेश आलेले आहेत त्याचं आम्ही पालन करतो आणि करतो.
रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटलेला नाही, पण आदिती तटकरेच आता झेंडावंदन करणार आहे अशी माहिती समोर. गिरीश
माझ्या माहितीप्रमाणे दोन काळ्या जादूचे पुजारी ऑलरेडी रायगडमध्ये पोहोचले. ओम फट फट स्वाहा, ओम फट फट स्वाहा. चला.
आदिती तटकरेंना रायगडचं पालकमंत्रीपद मिळणार असल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. तर दुसरीकडे शिवसेना देखील आपल्या मागणीवर ठाम आहे. आम्ही नाराज नाही, मात्र रायगडचे पालकमंत्री गोगावलेच होतील असा ठाम विश्वास शिवसेनेच्या नेत्यांना आहे. दरम्यान Mahayuti मध्ये सुरू असलेल्या या वादावरून संजय राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेला फैलावर घेतलाय. devendra fadnavis आंनी शिंदेंच्या शिवसेनेला त्यांची लायकी दाखवल्याची सडकून टीका राऊतांनी केली आहे.
तुमचा गैरसमज आहे. दादा भुसे आत्ताच माझ्यासोबत होते, ते ह्या बैठकीला सुद्धा होते. काही अपरिहार्य कारणामुळे आमचे bharat gogawale आलेले नाही. 15 ऑगस्टचा झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे, हा पूर्ण राज्यासाठी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री नाहीत त्या जिल्ह्यामध्ये कुणी कुणी झेंडावंदन करावं ह्यासाठी काढलेलं आहे. त्यामुळे पालकमंत्री बाबा वादाचा आणि याचा काही विषय नाही. आमची मागणी स्वतः पालकमंत्री पदाचीच आहे. आमची मागणी ही पालकमंत्री पदाचीच आहे आणि पालकमंत्री भरत गोगावलेच होणार याची आम्हाला खात्री आहे.
पालकमंत्री आपापल्या भागामध्ये झेंडे फडकवतात, फडकवू द्या, पण याच्यामुळे हे जे कोण शिंदे गटाचे लोक आहेत त्यांची लायकी काय आहे devendra fadnavis यांनी दाखवून दिलं. अमित शहानी त्यांना सांगितलं की पालकमंत्री पदाचा विषय देशाचे गृहमंत्री पाहत नाही. पालकमंत्रीपदी कोणाला नेमायचं हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा अधिकार असतो. तो मैं उस बारे में मुख्यमंत्री को कोई सूचना नहीं दे सकता. आणि देशाचं गृह मंत्रालय पालकमंत्रीपदी कोणी बसावं हे सांगण्यासाठी नाही. हे अमित शहानी डेप्युटी सीएम मिंधेच्या तोंडावर सांगितलं. हे खरं आहे की नाही जाऊन तुम्ही विचारा.
कॅबिनेटमध्येही पालकमंत्रीपदावर चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. पालकमंत्रीपदाच्या मुद्द्यावर शिवसेनेला डावललं गेल्याची चर्चा आहे. त्यामुळे कॅबिनेटमध्ये याचे पडसाद उमटण्याची शक्यता होती. मात्र पालकमंत्रीपदावर कॅबिनेटमध्ये चर्चा झाली नसल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
नाही, या शिंदे साहेब या आता सध्याला श्रीनगरला आहेत आणि दुसरा पालकमंत्र्याचा विषय कॅबिनेटमध्ये कोणताही चर्चेला गेला नाही.
तर तिकडे नाशिकचं पालकमंत्रीपद देखील शिंदेच्या शिवसेनेच्या हातातून निसटण्याची शक्यता आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदावर भाजपसह राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं देखील दावा ठोकलाय. मात्र तिथे देखील ध्वजारोहणाचा मान गिरीश महाजन यांनाच मिळणार आहे आणि त्यामुळे नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांनाच मिळणार का असा सवाल उपस्थित करण्यात येतोय.
मला वाटतं तो विषय, तो निर्णय सगळा वरिष्ठांचा आहे. माननीय देवेंद्रजी आहेत, माननीय शिंदे साहेब आहेत, माननीय दादा आहेत, हे तिघं बसूनच या विषयावर निर्णय करतील, त्यांनी तो केलेला आहे. मला वाटतं की हा काही वादाचा विषय नाही आमच्याकडे खरं म्हणजे, पण सामंजस्याने सगळा हा विषय मला वाटतं ते संपवतो.
15 ऑगस्टला ध्वजारोहणाचा मान हा bharat gogawale यांनाच मिळायला हवा यासाठी शिंदेच्या शिवसेनेचे नेते आग्रही होते. मात्र असं असताना देखील पुन्हा एकदा आदिती तटकरेंनाच ध्वजारोहणाचा मान मिळालाय. त्यामुळे रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंनाच मिळणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.